नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर काल मार्गशीर्ष गुरुवार निमित्त माझ्या घरी जी नैवेद्याची थाळी मी बनवली होती ती मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामध्ये मी मस्त अशी हॉटेलसारखी बटाट्याची झणझणीत अशी भाजी बनवलेली होती, सोबतच पुरी, शेवयाची खीर, डाळ भात, कोथिंबीर वडी आणि पापड होता. तर याच्यातली काही पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वप्रथम आपण कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूयात. मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आज मी बनवलेली आहे. तर याची रेसिपी पाहून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 ते 4 कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सोबतच मूठ भरून लसूण घेतलेला आहे. लसूण यामध्ये जास्त वापरायचा म्हणजे छान खमंग चव येते. 1 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्सरमधून हे हलकंसं आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचे. यासोबतच मूठभर इथं कोथिंबीर घेतलेली आहे, ती छान स्वच्छ साफ करून बारीक चिरून इथं घेतलेली आहे मी. यासोबतच जे मिक्सरमध्ये आता आपण वाटण तयार केले ते घातलेलं आहे, तीळ घातलेले आहेत एक मोठा 2 चमचे भरून, सोबत हळद पावडर आणि लाल तिखट इथं मी घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, त्यासोबतच लाल तिखटही घालायचे. दोन्हीची मिळून खूप छान अशी चव येते. एक वाटी भरून इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच सेम वाटीने 2 वाट्या मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपलं साहित्य जे आहे ते सर्व घालून झालेलं आहे. आता याला सर्वप्रथम हाताने अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, कारण कोथिंबीरमध्येही पाणी असतं. आपण वाटण घातले तेही ओलं होतं, याचं पाण्याचा अंदाज घेऊन आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मग याचा घट्ट असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. एकदमच खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण वडी जी आहे ती खमंग कुरकुरीत झाली पाहिजे, त्यासाठी आपलं पीठ जे आहे ते घट्ट असायला पाहिजे. तर इथं छान असं पीठ मळून झालेलं आहे. या पिठाचे अशा प्रकारे मी 2 रोल करून घेतलेले आहेत. तुम्हाला असे रोल करायचे नसतील तर तुम्ही प्लेन याला थापूही शकता, भाकरी थापल्यासारखं. तशीही वडी चौकोनी शेपमध्ये तशीही तयार केली जाते. आता या वडीला आपल्याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी खाली पाणी ठेवले आणि चाळणीमध्ये हे पिठाचे जे रोल आहेत ते ठेवून घेतलेले आहेत आणि वाफवण्यासाठी ठेवून 10 मिनिट हे वाफवले. 10 मिनिटांनंतर पाहू शकता झाकण काढलेलं आहे. पीठ जे आहे ते आपलं छान शिजलेलं आहे. आता हे काढून थंड व्हायला ठेवायचं आहे. जोपर्यंत आपले रोल थंड होत आहेत तोपर्यंत आपण मस्त अशी हॉटेलमध्ये जशी पुरी भाजी मिळते तशा प्रकारची बटाट्याची भाजी आज आपण बनवतो इथं. तर त्यासाठी कढाईमध्ये 2-3 चमचे तेल घ्यायचे. तेल थोडंसं जास्त वापरायचे म्हणजे चव जी आहे ती छान येते. यामध्ये मोहरी घातलेली आहे, मोहरी तडतडू द्यायचे. नंतर यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं खूप जास्त प्रमाणामध्ये घालायचं नाही. जिरं फुललं की लगेच यामध्ये 2 कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. कांदा जो आहे तो छान असा बारीक चिरायचा आहे, यामुळे यामध्ये कुठलीही आपल्याला ग्रेव्ही किंवा वाटण घालण्याची गरज पडत नाही.
कांदा हलकासा फ्राय झाला की मग यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि हे एकसोबत आपल्याला कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतायचा आहे म्हणजे कांद्याची छान चव जी आहे ती आपल्या भाजीमध्ये उतरते. तर इथं पाहू शकता तुम्ही कांदा आहे तो तळून झालेला आहे. नंतर यामध्ये एक 8 ते 10 लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचून लसूण घालायचा आहे म्हणजे लसणाची चव छान येते. लसूण हलकासा फ्राय झाला की नंतर यामध्ये मग एक टोमॅटो जो आहे तोही मी चॉपरमध्ये बारीक चिरून घेतलेला आहे, तोही घातला आहे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या मिश्रणाला आपल्या तेल सुटेपर्यंत हे छान असं परतून घ्यायचे म्हणजे मग आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालायचे. तर पावडर मसाल्यामध्ये मी इथं 1 चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा काळा मसाला घेतलेला आहे घरगुती, सोबतच धनिया पावडर, हळद आणि मीठ घातलेलं आहे. हे मसाले आता या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणामध्ये हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. धनिया पावडर जरूर घालायचे, यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे ती छान घट्ट होते आणि भाजीला चवही खूप मस्त येते. फक्त एवढेच मसाले यामध्ये घालायचे, बाकी कुठलेही रेडीमेड पावडर मसाले घालण्याची गरज पडत नाही. घरगुती काळा मसाला घातलाय त्यामुळे सर्व काही त्या मसाल्यामध्ये येतं. सोबतच आता सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे म्हणून फ्रेश मटार घातलेले आहे थोडेसे आणि 1-2 चमचे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी जरूर घाला, यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. हलकासा आंबूसपणाही आपल्या भाजीला येतो, त्यामुळे भाजी जी आहे ती खूप मस्त लागते. तर हे दोन्ही या मसाल्यासोबत हलकंसं आपल्याला या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये मग 1 ते 1.5 ग्लास पाणी मी इथं गरम करून घेतलेलं आहे. त्या पाण्याचा गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. ते पाणी इथं घालून घेतले. पाणी घातल्याच्या नंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 मिनिट हे आपल्याला शिजू द्यायचे. आपला वाटाणा आणि मटकी जी आहे ती कच्ची होती, त्यासाठी सुरुवातीला हे दोन्ही पदार्थ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता वाटाणा जो आहे तोही आपला हलकासा सॉफ्ट झालेला आहे आणि मटकीही एवढ्या वेळामध्ये हलकीशी शिजली जाते. तर आता यामध्ये आता आपल्याला फायनली बटाटा घालायचा आहे. बटाटा जो आहे तो उकडून घ्यायचा आहे कधीही आणि हाताने अशा प्रकारे स्मॅश करून घालायचा आहे, कारण हॉटेलमध्येही अशा प्रकारे स्मॅश केलेला बटाटा असतो. एकतर हॉटेलमध्ये बारीक चिरत बसायला वेळ नसतो कोणाला आणि ग्रेव्ही जी आहे ती छान अशी दाटसर होते, घट्टसर होते, त्यामुळे बटाटा जो आहे तो अशा प्रकारे चुरून घालायचा आहे म्हणजे छान असे मोठे मोठे तुकडे बटाट्याचे राहतात आणि जो बारीक चुरा होतो त्यामुळे आपली भाजी जी आहे ती घट्टसर होते. पाहू शकता बटाटा घातल्या घातल्याच लगेच भाजी आपली घट्ट झाली. पण आपल्याला आणखीन एक 5 ते 6 मिनिट या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी आणखीन शिल्लक राहिलेलं गरम पाणी होतं ते घातले आणि मध्ये चमचा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे झाकण ठेवून याला आपल्याला आणखीन एक 5 ते 6 मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे म्हणजे आपली भाजी मस्त होते. भाजी शिजते तोपर्यंत आपले जे रोल आहेत ते थंड झालेले होते. तर ह्याच्यातला एकच रोल आज मी इथं वापरणार आहे आणि दुसरा रोल जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून नंतर उद्या वापरला तरीही चालतो. तर एका रोलचे छान असे इथं कटिंग करून घ्यायचे, पातळसर जेवढं पातळ होईल तेवढे आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात.
म्हणजे या तळायला सोप्या जातात आणि छान कुरकुरीत अशा होतात. तर इथं वड्या पाडून मी घेतलेल्या आहेत, पाहू शकता छान असे मस्त आपलं पीठ पूर्ण शिजलेलं आहे या वडीचं. आणि आता आपल्याला जी भाजी आहे तीही आपली छान शिजलेली आहे, पाहू शकता तेल जे आहे ते भाजीने सोडलेलं आहे, म्हणजे आपली जी बटाट्याची भाजी आहे मस्त अशी शिजलेली आहे. खूप मस्त अशी चव येते या भाजीला आणि पुरीसोबत तर ही भाजी अफलातून लागते. आत्ताच आम्ही सोमवारी गावाकडून येत होतो तेव्हा देशपांडे हॉटेलमध्ये ही पुरी भाजी आम्ही खाल्ली होती, म्हणून मी मग लगेच घरी ट्राय केली तर खूप छान आणि मस्त जशीच्या तशी भाजी झाली होती. भाजी तयार आहे. भाजीचा गॅस बंद करून भाजी साईडला ठेवायची आहे. आता लगेच इथं मी खीर बनवायला घेते. माझ्या मुलीला शेवयाची खीर आवडते म्हणून तिने आज शेवयाची खीरच बनवायला सांगितली होती. त्यासाठी आज इथं मी शेवयाची खीरच बनवत आहे. थोडंसं तूप घातले, तूप हलकंसं गरम होऊ द्यायचे. गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला स्लो ठेवायचे आणि यामध्ये मग एक 7-8 काजू मी इथं पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, ते घालायचेत आणि काजूही आपल्याला स्लो फ्लेमवरतीच हलकेसे कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचेत. काजू ऑलरेडी भाजलेले असतात त्यामुळे ते लगेच काळे पडतात किंवा करपतात, त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायचे आणि थोडासा कलर बदलेपर्यंत हे आपल्याला भाजायचे. त्यामध्येच मी इथं मूठभर बारीक शेव आहे ती घातलेली आहे. शेवही भाजलेली असते ऑलरेडी, त्यामुळे हिलाही हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे चव जी आहे ती छान खमंग येते. त्यासाठी गॅस जो आहे तो स्लोच ठेवायचा आहे. गॅस थोडा जरी वाढवला तरी आपली शेव जी आहे ती लगेच करपते. तूप गरम असतं, शेवही गरम झालेली असते, त्यामुळे ती लगेच करपते. त्यासाठी गॅस जो आहे तो स्लोच ठेवायचा आहे आणि हलकंसं 1 मिनिटभर या शेवाला आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये गरम दूध मी इथं घातलेलं आहे. गरम दूध घालायचं आहे कारण शेव जी आहे तीही गरम असते आणि मग जे दूध आहे तेही आपण गरम घातलं की दोन्ही मिळून लगेच हे उकळायला लागतं आणि शेव जी आहे ती शिजायला सुरुवात होते आणि शेव छान सॉफ्ट शिजते यामुळे. त्यामुळे दूध जे आहे ते बाजूच्या गॅसवर गरम व्हायला ठेवायचे आणि एका बाजूला शेव भाजून घ्यायचे आणि मग गरम दुधाचा वापर खिरीमध्ये करायचा आहे. त्यासाठी पटकन आपली खीर जी आहे ती तयार होते आणि छान मस्त शिजते. तर दूध घातल्यानंतर एक 3 ते 4 मिनिट फक्त याला आपल्याला शिजवून घ्यायचे, मीडियम करायचा गॅस दूध घातल्याच्या नंतर. मग छान अशी घट्टसर आपली ही जी खीर आहे ती शिजून येते. तर पाहू शकता इथं खीर जी आहे ती छान अशी घट्टसर शिजून आलेली आहे. खीर सध्या घट्ट आहे, याला नंतर आपल्याला आणखीन दुधाचा वापर करायचा आहे. तत्पूर्वी यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण किती गोड खातोय त्यानुसार यामध्ये मी इथं साखर घालून घेतलेली आहे. आमच्याकडे कमीच गोड खाल्लं जातं, त्यासाठी मी इथं 1.5 चमचा साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये साखर घाला. माझ्या मुलीला वेलची घातलेली खीर आवडत नाही म्हणून तिला शेवटीला एका वाटीमध्ये मी काढून ठेवते आणि नंतर मग खिरीमध्ये मग वेलची पावडर शेवटीला मी नंतर घातलेली आहे. तर जे शिल्लक राहिलेलं दूध होतं तेही घालून घ्यायचं आहे. शक्य तेवढं तर दूध थोडंसं शिल्लक ठेवायचं आणि जेव्हा आपण खीर जेवायला वाढून घेतो त्यावेळेला दूध घालायच्या नंतर म्हणजे ती खीर जी आहे ती पातळसर राहते. खीर इथे तयार आहे. आता लगेच दुसऱ्या गॅसवरती मी जी कोथिंबीर वडी आपण कट करून घेतलेली होते ती फ्राय करायला घेते. वडी डीप फ्राय करायची नाही, आपल्याला शॅलो फ्राय करायचे.
डीप फ्राय केल्यामुळे ते खूप तेलकट होते, त्यासाठी इथं मी तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचे पूर्ण पॅनवरती आणि नंतर मग जी वडी आहे ती ठेवून घ्यायची अशा प्रकारे. आणि छान एक 3 ते 4 मिनिट दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवरती या वडीला आपल्याला आलटून पालटून छान कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. माझं मीठ थोडंसं कमी झालं होतं, तर मीठ जे आहे ते व्यवस्थित घाला, म्हणजे चव जी आहे ती खूप मस्त अशी लागते या वडीची. तीळ जे आहेत ते खूप छान असे दिसून येत आहेत वरती आणि पाहू शकता मीडियम फ्लेमवरती छान असं आलटून पालटून याला आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेलही कमी पडत नाही आणि जास्त तेल पितही नाही. तर अशा प्रकारे म्हणून मी कधीही पॅनवरती जी वडी असते ती कधीही पॅनवरतीच फ्राय करते. तर मस्त गोल्डन कलरवरती वडी जी आहे ती तळून झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे. काढून बाजूला ठेवून द्यायचे. आपली वडीही तयार आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची, ती म्हणजे इथं आता मी पुरी बनवत आहे. तत्पूर्वी जे पुरीला तेल गरम केलेलं आहे त्यामध्ये मी थोडेसे तांदळाचे पापड तळून घेत आहे. जोपर्यंत मी भाजी आणि खीर बनवत होते तोपर्यंत माझ्या मुलींनी पीठ मळून त्याच्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. मस्त अशा पुऱ्या तिने लाटून दिलेल्या आहेत. अशा प्रकारे माझी मुलगी जी आहे ती मला जेवणामध्ये प्रत्येक वेळेला मदत करते. यामुळे मुलांना सवय लागते जेवण बनवण्याची. तर त्यासाठी घरातील तुम्हीही तुमच्या मुलांना मदतीला घ्या. थोडी थोडी मदत करूनही मुलं जे आहेत ते अशा प्रकारे शिकतात. तर इथं जे तांदळाचे पापड होते ते तळून झालेले आहेत. आता यामध्येच ज्या पुऱ्या आहेत तेही मी तळून घेते. आम्ही घरामध्ये 3च माणसं आहोत, त्यासाठी मी क्वांटिटी जी आहे जेवणाची ती कधीही थोडीच बनवते. खूप जास्त क्वांटिटीमध्ये जेवण केल्यानंतर शिल्लक राहतं आणि तसा अन्नाचा अपव्यय होतो, म्हणून शक्य तेवढं तर मी कमीच स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते कधीही. तर पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून दिलेल्या होत्या तिनं, तर मी इथं आता पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेते. तर पाहू शकता मस्त असं गोल्डन कलरवरती छान अशा पुऱ्या आहेत त्या फुगून येतातही. पीठ मळते वेळेला थोडंसं घट्ट मळायचं पीठ, म्हणजे पुरी जी आहे ती आपली फुगते, आणि लाटते वेळेला थोडीशी जाड लाटायची म्हणजे पुरी जी आहे ती छान अशी फुगून येते. तर इथं पुऱ्या मी तळते. तर एक पुरी तळून झालेली आहे, दुसरीही लगेच मी इथं तळायला सोडून घेते. बाकीच्याही लाटून झालेल्या आहेत तर त्याही इथं मी तळायला लगेच तळून घेते. तर एका बाजूला मी पुरी तळत होते तोपर्यंत दुसऱ्या बाजूला माझ्या मुलीने लगेच जे नैवेद्याचं ताट होतं ते वाढायला सुरुवात केलेली होती. तिने ताट वाढायची तयारी करून ठेवलेली होती. तर माझ्या इथं पुऱ्या तळून झाल्या की लगेच मी ताट जे आहे ते वाढून म्हणजे बनवून घ्यायला लगेच मग मला सुरुवात केली मी ताट वाढून घ्यायला. तर पाहू शकता छान अशी टम्म पुरी जी आहे ती फुगलेली आहे. तर लगेच दुसऱ्या बाजूला तयारी झालेली आहे, तर मी लगेच थाळी लावून घेते. तर इथं छान अशी मस्त खमंग अशी आपली बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. सोबतच इथं खीरही वाढून घेतलेली आहे. यासोबतच वरण भात केलेला आहे, तो काय दाखवायची गरज नाही कारण वरण भात आपण प्रत्येक घरामध्ये प्रत्येक वेळेला करतोच. तर इथं साधा पांढरा भात केलेला आहे, यासोबत फोडणीचं वरण केलेलं आहे. छान असं वरण भातावरती घालून घ्यायचे.
म्हणजे मस्त असं नैवेद्याचे जे ताट आहे ते तयार होतं. सोबतच इथे आपली मस्त खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आहे, खूप छान झालेली होती. अशा प्रकारे करून पहा, नक्की खूप मस्त चव येते आणि मस्त खमंग कुरकुरीत होते. तर इथं कोथिंबीर वडी वाढून झालेली आहे. सोबतच आपले जे पापड होते ते तळून घेतलेले ते इथं वाढून ठेवलेले आहेत. तर चला लगेच आपल्या पुऱ्याही मस्त तळून झालेल्या होत्या, पुऱ्याही इथं वाढून घ्यायच्या ताटात लगेच. मग आपली जी नैवेद्याचं किंवा गुरुवारच्या पूजेचं जे ताट आहे ते इथं बनवून तयार आहे. तर अशा प्रकारची थाळी मी काल गुरुवारच्या उपवास सोडण्यासाठी बनवलेली होती. तर इथं सर्व पदार्थ जे आहेत ते ताटात वाढून झालेले आहेत, थाळी तयार आहे. कसे वाटले तुम्हाला कमेंट नक्की करा. यातला कुठला पदार्थ तुम्हाला आवडला हेही मला नक्की सांगा. एखादा जरी पदार्थ आवडला असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट या खूप आनंद देऊन जातात, तर कमेंट नक्की करा. तर चला आजचा व्हिडिओ आपला इथंच मी संपवते. थाळी बनवून तयार आहे. तर आजचा व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या लगेच भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Thank you.